ही वॉल आहे, या वॉलवर असं लावून दाखवलेलं आहे. 100% चिपकून गेलं त्याला. याचा उद्या लाईव्ह व्हिडिओ पण दाखवून जाईल सर. आता इथे दगड आहे मधात, दिसला? इथे दगड आहे हा मोठा, ठीक आहे, दगड आहे. इथे प्लेन जागा आहे, ही खराब जागा आहे समजा. पुन्हा एकदा हे घेतलं, हात माझे दोन्ही कोरडे, असं थोडं पील ऑफ केलं, याला कोरड्या जागेत ठेवलं, इथलं पुसून घेतलं थोडं, हे असं लावलं. असं लावल्यानंतर हातानेच थोडं हे घेतलं, थोडं ब्रश घेतला, ब्रशने असं दाबून घेतलं बाकायदा. ब्रशने दाबून घेतल्यानंतर त्याला हळू मागची बाजू ओढली आणि आतमध्ये सरकवत गेलो. सर आता जिथे आपला दगड होता ना, त्या दगडाची स्थिती बघा, दगड फाडून हा निघालेला आणि आतमध्ये परफेक्ट चिपकला. मुद्दामून हे कर्व स्थितीत दाखवलं तुम्हाला, म्हणजे प्लेन जागा आणि खडबड जागा हे दोन्ही टोकचे.